हा नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख. केंद्रामध्ये आम्हाला तीन मंत्रिपद पाहिजे, एक कॅबिनेट मंत्री आणि दोन राज्यमंत्रीपद. तीच भूमिका महाराष्ट्राच्या राजकारणात आहे. त्या ठिकाणी आम्हाला एक कॅबिनेट मंत्री आणि दोन राज्यमंत्रीपद पाहिजे आणि तीन विधान परिषद सदस्य पाहिजे. अनेक ठिकाणी महामंडळाचे चेअर चेअरमनपदसुद्धा रिक्त, ते सुद्धा आम्हाला तीन ते चार ठिकाणी पाहिजे. ह्या गोष्टी जर लागू झाल्या, ह्या मागण्या मान्य जर त्यांनी आमच्या केल्या महायुती सरकारने, तर आम्ही त्यांच्यासोबत एकोणतीसच्या लोकसभा आणि विधानसभासोबत लढू. नाही तर मी आज देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदीजी साहेबांनाही विनंती करतो, सूचना करतो. अर्थात ते आमचे वरिष्ठ नेते आहेत आणि महायुतीच्या नेत्यांना सांगतो की संतोष कोल्हे पाटील एकोणतीसच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये मी तुमच्यासोबत राहणार नाही, कारण मी जाहीर केलेलंच आहे. माझे कार्यकर्ते म्हणतात की मी सी एम पाहिजे महाराष्ट्राचा, पण मी सांगतो तुम्हाला, जनताच्या माध्यमातून सांगू इच्छितो, कार्यकर्त्याच्या माध्यमातून सांगू इच्छितो, बुलंदसेना पार्टीचा दोन हजार एकोणतीसला मुख्यमंत्री असेल आणि महाराष्ट्रातून आई भवानीची कृपा असेल, अठ्ठावीसच्या वर बुलंद सेनेचे खासदार असेल. हा संतोष कोल्हे पाटील एक मराठाचा लाख मराठ्याचा हे तुम्हाला शब्द आहे. धन्यवाद. आपला सहकारी संतोष कोल्हे पाटील आणि नवरात्रीच्या शुभेच्छा. जय भवानी.